ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोंबडी खाद्य परस्पर विकून एकतीस लाख सहासष्ट हजाराची फसवणूक, गुन्हा दाखल. पोल्ट्री चालकांना कोंबडी खाद्य दिल्याचे दाखवून बनावट कागदपत्रे तयार करून सह्या करून कोमरला ग्रोवेट या कंपनीची एकतीस लाख सहासष्ट हजार रुपयांची फसवणूक एका कर्मचाऱ्याने केल्याची घटना घडली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की सूरज बाबासाहेब घावटे, ममदापूर पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर हा कोमारला ग्रोवेट या कोंबडी खाद्य उत्पादन करणाऱ्या कारखान्यात कामगार होता. बार्शी, जिल्हा सोलापूर आणि कळंबी, तालुका मिरज येथे काही दिवस त्यांनी कंपनीच्या शाखेत काम केलं. या दरम्यान त्याने पोल्ट्री चालक दीपक अंगद कोरे, सतीश गपाट, किरण इंदापुरे, गणेश थेटे, उत्तरेश्वर मोरे, बाजीराव कोरे, सचिन पाटील, जयश्री गपाट, विलास शेंडगे, प्रीती वाघमारे, अमोल गपाट, अनंत गपाट यांना कंपनीकडे शिल्लक असलेली एक हजार सहाशे बत्तीस कोंबडी खाद्य बॅगा देणं गरजेचं होतं. परंतु सूरज घावटे याने कंपनीला अंधारात ठेवलं. कंपनीने त्याला दिलेल्या खाद्य बॅगांची परस्पर विक्री केली. कंपनीने त्याला दिलेल्या मटेरियल ट्रान्सफर मेमोवर शेतकऱ्यांच्या सह्या घेतल्या. त्यांना कोंबडी खाद्य बॅगा दिल्याचं दाखवलं. रामेश्वर वाघमारे, महेश जगदाळे, राहुल वाघमारे, यास्मिन सय्यद, रणजित गोटे, यशवंत गडदे, समाधान गपाट, मनोज जाधव, अक्षय जगदाळे, धनंजय कागले, शुभम गपाट यांना कोंबडी खाद्याच्या बॅगा दिल्याचं मेमोवर नमूद करण्यात आलं. या लोकांच्या बनावट सह्या मेमोवर करण्यात आल्या आहेत. शिल्लक एक हजार सहाशे बत्तीस कोंबडी खाद्य बॅगा कंपनीला न कळवता खोटी माहिती देऊन परस्पर विकल्या. त्याचे एकतीस लाख सहासष्ट हजार ऐंशी रुपये इतक्या रकमेचा अपहार केला. अपहाराचा प्रकार एकवीस डिसेंबर चोवीस ते एकतीस जानेवारी पंचवीस या कालावधीत घडला आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात कंपनीचे कृष्णा विठ्ठल पोळ, वयवर्ष सत्तेचाळीस, गुलमोहर कॉलनी, कुपवाड रोड, मिरज यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार सूरज घावटे याच्या विरोधात अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.